ट्रेनमध्ये राहिलेले 7 लाखाचे दागिने केले कर्तव्य दक्ष आरपीएफ रंजन तेलंग यांनी परत. नेहमीच आपल्या दमदार व प्रामाणिक कामगिरीने चर्चेत असलेले दबंग आरपीएफ रंजन तेलंग यांनी आज रोजी भुसावळ येथील मेडिकल ऑफिसर संदीप जैन यांची पत्नी काझीपेठ एक्सप्रेसने प्रवास करून भुसावळला उतरल्यावर त्यांच्या लक्षात आले की त्यांची संपूर्ण दागिन्यांची पर्स ही ट्रेनमध्येच राहिली. त्यांनी लगेच भुसावळचे आरपीएफ उपनिरीक्षक दीपक तायडे यांना सांगितले असता त्यांनी याची खबर शेगावचे दबंग आरपीएफ रंजन तेलंग यांना दिली. रंजन तेलंग यांची ड्युटी संपली असतानाही वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाचे पालन करत शेगाव रेल्वे स्टेशनवर ट्रेन येईपर्यंत थांबून ट्रेन चेक केली व 7 लाख रुपयाचे दागिने आपल्या ताब्यात घेतले व सुपूर्दनामा बनवून यात्रीच्या ताब्यात दिले. दबंग आरपीएफ तेलंग यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्रच कौतुक होत आहे. विशेष म्हणजे दबंग आरपीएफ रंजन तेलंग हे नेहमी कर्तव्याचे पालन करतात व त्यांची आजपर्यंत बरेच तपास पूर्ण केले. या त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीने दबंग आरपीएफ रंजन तेलंग यांचा रेल्वे.